आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
नृसिंहवाडी ग्रामपंचायतीत मनमानी व बेकायदेशीर कारभार सुरू. पाणी पुरवठ्याबाबत ग्रामपंचायतीची अनास्था. नृसिंहवाडी ग्रामपंचायतीच्या गैरकारभाराबाबत भारतीय जनता पार्टी व विरोधी दत्तराज ग्रामविकास आघाडीतर्फे पत्रकार परिषद घेऊन निवेदन जारी करण्यात आले. ग्रामपंचायतीचे सत्ताधारी सदस्य मनमानी व बेकायदेशीर पद्धतीने कारभार करत असल्याचे या निवेदनात म्हटले आहे. पत्रकारांशी बोलताना भाजपा शहराध्यक्ष संजय शिरटीकर म्हणाले, भर उन्हाळ्यात नृसिंहवाडीत 6 मार्चपासून एकच वेळ पाणीपुरवठा सुरू आहे. इतिहासात प्रथमच इतके दिवस पाणीपुरवठ्याचे नियोजन विस्कळीत झाले आहे. दुरुस्तीचे काम इतके दिवस चालणार होते तर ते हिवाळ्यात काढायला हवे होते. व्होल्टेजसारख्या कारणांमुळे मोटर जळत असेल तर पर्यायी व्यवस्थेसोबत स्टॅबिलायझर बसवायला हवेत. ज्या ठेकेदाराला दुरुस्तीचे काम दिले होते त्याने ग्रामपंचायतीचे कर्मचारी कामास लावले. ग्रामपंचायतीच्या नियोजनशून्य कारभारामुळे ग्रामस्थांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. मी स्वतः पेयजल अध्यक्ष असताना मला विश्वासात न घेता हे काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे, सगळ्या क्षेत्रात आपणच तज्ज्ञ आहोत अशा आविर्भावात ग्रामपंचायत पदाधिकारी कामकाज करत आहेत. ग्रामपंचायत मालकीच्या जागा शेजाऱ्यांना सोडून कंपाऊंड बांधली जात आहेत. यात आर्थिक नुकसान घडवून आणण्याचे कारण काय व जबाबदार कोण? आधीच शासकीय फंडातून झालेल्या कामांचे दुबार टेंडर काढून भ्रष्टाचार केला जात आहे. खासगी प्लॉटधारकांची जागा संमती न घेताच ग्रामपंचायतीकडून त्यावर रस्ते केले जात आहेत. यावेळी आघाडी नेते मुकुंद पुजारी यांनी सत्ताधारी सदस्यांवर टीका केली. ग्रामपंचायतीच्या बेकायदेशीर कारभाराबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असल्याचे त्यांनी सांगितले. संबंधित तक्रारीत ग्रामपंचायत फंडातून काँक्रिटीकरणाची बेकायदेशीर कामे सुरू असल्याचे म्हटले आहे. पेठ भागात भाविक घसरून पडतील अशा निकृष्ट दर्जाचा रस्ता केला आहे. पूर्ण झालेल्या कामासाठी निविदा प्रसिद्ध करून संगनमताने आर्थिक गैरव्यवहार करण्याचा डाव ग्रामपंचायतीचा असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. लोकांना न विचारात घेता सूडबुद्धीने सुरू असलेला कारभार न थांबवल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी गिरीश खोंबारे, राजू पुजारी, रामचंद्र कुंभार, सतीश खोंबारे, विकास कदम, कुलदीप ढवळे, गुरुप्रसाद रिसबूड, गिरीश कोडणीकर, माधव जमखिंडीकर, चंद्रकांत कोडणीकर, वासुदेव पुजारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान वेदभवन परिसरातील कंपाऊंड भिंतीचे बांधकाम रविवारी रात्री विरोधी आघाडीकडून बंद पाडण्यात आले. यावेळी आघाडी प्रमुख विकास पुजारी, कृष्णा गवंडी, मुकुंद पुजारी यांनी कंत्राटदारास धारेवर धरले होते. या प्रश्नावर ग्रामपंचायतीचे विरोधी व सत्ताधारी आमनेसामने आले आहेत.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, समविचारी सर्व पक्ष आणि दत्तराज आघाडी या या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी नृसिंहवाडीच्या ग्रामपंचायतच्या कारभाराबाबत जी अनास्था आहे आणि जी नाराजी आहे ती व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी बोलत आहे. तर मुख्य पहिला मुद्दा की 6 मार्च 2025 ते 8 एप्रिल 2025 अखेर ग्रामपंचायतनं फक्त एक वेळेलाच पाणी पुरवठा केलेला आहे. दोन्ही वेळेला जे पाणी होतं ते एक वेळेलाच पाणी पुरवठा होत होता. आणि ग्रामपंचायतच्या इतिहासामध्ये अशी कधीही परिस्थिती आत्तापर्यंत आली नाही की बाबा एक एक महिना ग्रामपंचायतनं एक वेळ पाणी पुरवठा केलेला आहे. आत्तापर्यंत उन्हाळ्यासारख्या परिस्थितीमध्ये 38 टेम्परेचर असताना, नदीला पाणी भरपूर असताना उन्हाळ्यामध्ये हे काम करणं खरोखर गरजेचं होतं काय, हा मुख्य मुद्दा त्यातला आहे. दुसरी गोष्ट, डेप्युटी इंजिनियर देशमुख साहेब, बदडे साहेब हे सर्व ठिकाणी येऊन ह्या ठिकाणी कामाची जी पाहणी करत होते, त्या कामाच्या संदर्भात त्यांनी प्रत्यक्ष काम थांबवण्याचे आदेश देऊन सुद्धा, ग्रामसेवकांनी लेखी आदेश देऊन सुद्धा काही ठिकाणी अनधिकृत बांधकाम सुरू आहे, ते थांबवण्याचे आदेश देऊन सुद्धा बांधकाम सुरू आहे, याबद्दल ग्रामस्थांच्या नाराजी आहे. आणि तिसरा मुद्दा, काही त्या देवस्थानच्या मंदिरामध्ये जे अनेक भक्त लोक येतात त्यामध्ये रस्ते गुळगुळीत केलेले आहेत, म्हणजे अनेक भक्तांचे तिथं पाय घसरत आहे. तर त्या ठिकाणी काही घटना घडण्यापूर्वी ते सुद्धा काम निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे, लक्षात आलं. आणि अशा पद्धतीनं या नृसिंहवाडीच्या कारभाराबाबत आमची पूर्ण नाराजी आहे. पूर्णपणे म्हणजे जी पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे पेयजलच्या संदर्भात ती न करता रस्ते आणि बांधकामात ज्यांना एवढा इंटरेस्ट दिसतोय तेवढा पेयजलच्या विषयात दिसत नाही. आणि नागरिकांची अनास्था या ठिकाणी फार होते, नागरिकांचा उद्रेक फार होतोय. नृसिंहवाडीचे नागरिक हे सज्ञान आहेत, कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणे हे करणे या विचाराचे ते नाही आहे, तरीसुद्धा एक सनदशीर मार्गानं प्रश्न मांडणे यासाठी नागरिक असल्यामुळं या गोष्टीचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा. आणि जे काय आमची तक्रार आहे ती आम्ही लेखी पद्धतीने दिलेली आहे आणि त्याच्यावर आमची पूर्ण ग्रामपंचायत विषयी नाराजी आहे.
भविष्यातली भूमिका काय तुमची? भविष्यात काय करणार आहे तुम्ही?
जनतेचा ग्रामपंचायतचा जो काही GP fund आहे तो फंड बांधकामासाठी वापरत आहे, तो पेयजलसाठी वापरला असता आणि लवकरात लवकर काम करून घेतला असतं तर एक वेळ समजून घेतला असतं. GP fund जो आहे तो ग्रामपंचायतच्या आपत्कालासाठी कोरोनासारखी परिस्थिती असेल, महापुरासारखी परिस्थिती असेल किंवा जनतेसाठी जो काय तात्काळ खर्च करण्यासाठी निधी असेल किंवा पेयजलचा जो काय प्रश्न उपस्थित झालेला आहे आता त्याच्यावर खर्च करून तात्काळ करण्यासाठी हा GP fund आहे. रस्ते करण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी, कंपाऊंड बांधण्यासाठी तुम्हाला सरकारकडून पैसे मिळू शकतात. ते तुम्ही आणून जर का करून घेतलं तर त्याच्याविषयी नागरिकांची तक्रार असण्याचं काम नाही.
बरोबर. तुम्ही पेयजल अध्यक्ष या सध्याच्या बॉडीमध्ये आहात. तुमची आघाडीची सत्ता असताना सुद्धा तुम्ही होतात. या नवीन सत्तांतर झाल्यानंतर सुद्धा त्यांनी तुम्हाला कायम केलेलं आहे. मग पेयजल संदर्भात तुम्हाला काय निरोप होता किंवा काय?
पेयजलचा प्रश्न ज्या वेळेला उपस्थित झाला 6 मार्च 2025ला एक वेळ पाणी या लागलं, या वेळेला हा प्रश्न उपस्थित झाला. परंतु ज्याला टेंडर दिलं, संगपाळ म्हणून जे आहेत किंवा जे आहेत, त्यावेळेला ग्रामपंचायतनं कुठल्याही प्रकारचे विश्वासात घेतलेलं नाही. त्यावेळेला विश्वासात घेतला असतं तर सगळ्यांबसून एका ठिकाणी मार्ग काढला असता. त्यांनी जरी नाही बोलवलं तरी आम्ही आमच्या पद्धतीनं नृसिंहवाडीतले जे सज्ञान नागरिक आहेत त्यांनी भेट दिली, त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली पेयजलची आणि तिथं ज्या काही त्रुटी आहेत त्या निदर्शनास आणून त्या कॉन्ट्रॅक्टरला लवकरात लवकर काम करण्याची विनंती करून ते काम आम्ही करून घेतल्यामुळं हे काम लवकरात लवकर काम पूर्ण होऊन नागरिकांना पाणी त्यामुळे मिळालं.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.